सत्तरी नगरगाव येथे वारंवार होत असलेल्या खंडित वीज पुरवठ्यामुळे ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली औद्योगिक वसाहतीत अखंडितपणे वीज पुरवठा सुरू असून केवळ घरगुती वापरासाठी होणारा वीज पुरवठा कसा खंडित होतो असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आज आम्ही नगरगाव पंचायतीच्या जायते आमचे जे गावचे लोक आहात ते लाईट डिपार्टमेंटात दिल्ले असा कित्येक दिस झाले वर्सांयट हंगर फक्त लाईटच नसता फक्त आम्ही फुकटची बिलां भरपची ही एक पद्धत हा जाऊन गेली असा त्याबद्दल जाब विचारप येई येई कोण आम्ही कमी को, तर आज ह्या इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटांनी सुविधा म्हणून आणि लाईट वचोंक जायना म्हणून केबल घातलेली आहात ते थर्ड क्वालिटीची दिसता केबल आसा आणि ह्या केबल घातलेल्या एक दिस लाईट उरल्या अशी ना बिलां आम्ही भरपाची त्याचबरोबर इंटरनेट आता अशे पद्धतीन पवलं फुडें पण तरी असताना हेची लाईट कशी वयता हे आमकां कळना तर प्रत्येककडे हेची कामां आमकां झाली दिसता आणि लाईट ना कारणात लोक आम्ही त्रस्त झाल्या तर आमच्या पुढे असं प्रश्न पडला की खेड्यातली आमची लाईट जी वचत असता इंडस्ट्रीतली लाईट कियाक वचना ती लाईट कंटिन्यू चालू असता त्यांची कामां देणे चालू हे लायटी किया आमच्यापासून लायटी अलिप्त ला। करता हे प्रश्न आमच्या पुढे पडलेलो एक एकतरी मुद्दा हे इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटातले लोक कोणाक तरी लाईट सप्लाय करतात आणि आमच्यापासून चोरून हे इंडस्ट्रीन बी दिवसात प्रश्न प्रश्नचिन्ह उभदला हेची गव्हर्मेंटान चौकशी करपाची अत्यंत गरज गरजेची गर आसा तर आज कितले दीस जाले आम्ही कितले लोक हा येतात आमक परवात करीना एक दीड वर्षां धा फावटी तरी आम्ही हांगा मोर्चा घेऊन येयल्या ह्यांना सांगले हेंच्या कानार घातलें पण तो एक शब्द त्यांच्या ना नसू काय ना बेस्ट आम्ही कामां करता कामां करता करता म्हणटा पण एक दीस लाईट ना हांगासर जगणे सत्तरीत मुश्कील आसा हेका जबाबदार कोण आता म्हटले ढवळीकर बसला इलेक्ट्रिकल मिनिस्टर ज्ञान असा म्हटलें म्हटले पैकी सुविधा आमकां जातली पण हळत आता निर्लज्ज कसं जे आहे कनार काही काय हात द का आमचे हे जे लोकांचे पडलेले ना ह्या स्टाफाकय पडलेले ना कोणाकच ह्या बी जे पी सरकाराक काय पडलेले ना हे आम्ही पळयता हेच्यानी काय त्रास तो आम्ही तो भोगता ह्याच्या पहिली जो तारी आसल्यो लाईट असली काय बरी लाईट चलताली फाटल्या दहा वर्षां पण आता हे केबल म्हणून घातलेल्या जी लाईट ना ती अजूनपर्यंत लाईटच ना हे गोरमेटा चौकशी करपाची अत्यंत आहे तुम्ही आज खावातल्या हांगासर इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाचेर मोर्चा घेऊन गाव पंचायत कोदळून येणार आता कोदळ वय वाळपयसो आम्ही कोदाळ वयता जे इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचे खांबे घालत जे रस्ते फोडप चालू असा जे पावसा पहिली त्यांच्यानी चालू केले आजपर्यंत त्यांचे कंप्लीट झालेले ना आणि जे येई जे बसलेले असा मोठे मोठे ऑफिसर ते येऊन त्या कामाला लक्ष दिना आणि त्या काम कामाला लक्ष ना म्हणून ते पहिलीच्या केबल घातले ते आज फॉल्ट त्यांच्यानी कमिशन खाल्लं असतं म्हणून ती आज परिस्थिती लोकांक भोगची पडटा गेल्या एक म्हयनो झाला लाईट आमकां अजिबात ना येयली फक फूक फक फूक हेच लाईटीचे हे असा सरळ हे आरोप करता कमिशना बद्दल तुमच्याकडे आसा ते म्हणटा की काम सलगपणा चालू असा तुम्ही म्हणता पुरावा असा तुम्ही प्रेसवाल्या माझ्या वांगडा या नगरगाव जी लायन ओडटा ते आता कायदो असा हो रोड असा रोडाचे एक दोन मिटर कायदो आसतलो त्याच्या बाहेर पोल आसता असता आता न्यू लायन ओतात ते रोड खणून थंयसर पोल घालता फ्युचर काय असा कोणतो एक्सिडंट तकल्यो तकल्य आनी आणि करता कामां मोडलो हे परत इलेक्ट्रिक डिपार्टमेंट फायन भरून घेता आ, एका कायदो ना जेव्हा जो प्रोजेक्ट काढता तो कायदो खरी करूनच काढता न्हू का बेश्टी पैसे खावाय म्हणून हे प्रोजेक्ट भर काढता आता तुम्ही येले किया खात येले म्हणजे आम आमचा लाईटीचं विषय असा नगरगाव पंचायती दी, गेले दीड महिनो लाईटीचं सारको हे असा गोवा माइल्स आणि खाजगी टॅक्सी चालकांचे वाद पुन्हा डोकेवर काढत आहे समस्येचे निवारण करण्यासाठी टॅक्सी चालकांनी पोलिसांना निवेदन सादर केले गोवा माईल्सनं हॉटेल्समधून पर्यटक पिकअप करू नये अशी मुख्य मागणी खाजगी टॅक्सी चालकांची आहे पैर इन्सिडंट झाला आणि गोवा माईल्सची गाडी गेली आणि चार दिस झाले आमचे भरगे किंवा सुटक नाचले तो किंवा नचले म्हटक तोवा माईल्स ये बुकिंग असले म्हणतो बुकिंग असले ते पोलिसांनी गेल्यानंतर कळ आणि इल्लेटी मातली सुद्धा अडकमेंट झाले ते हे जातं हे आमच्या भरग्यां भीत डॅशींग जाता आणि इल्ले दिसा आमचे कंप्लेन जाता म्हणून पोलिशन गेले पोलिशन थं सांगले आता सजमयले हे केले त्याच्यानंतर आम्ही मायकलाक मेळा मायकलाचे कॉन्स्टिट्युशन बाबा हातून आता धंदा तर इतकी ह्या करता आम्ही नीज गोयकार म्हणून जे त्या धंद्याक पाड पडला हे गोवा मायल्स येणार आहे त्या गोवा फॉरएवर हे फॉरेवरचे सारखी हिडेक जाल्ली असा लागून आम्ही त्यांनी आयज एपॉटमेंट घेतला आणि एस पीक मेळले आणि एस पीक जे किंवा आय सगळे सांगलेले हा ए बे हे लेटर दिल्लेलं आहे कापणे आणि त्या प्रमाणे त्याचे सोल्युशन काढता म्हणून सांगला पण ही सोल्युशन खूप काढट काढत म्हणून आम्हाला आश्वासनही दिल्ले हा पण तरी एक होप दिसता सोल्युशन काढतो म्हणून याच्यानंतर आम्ही सी लेटर देतले डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट ह्यांकले त्यांच्याकडे बोलणी करतले आणि याच्यानंतर पैतले किरे आता ते आणि तिथे मागीर तोडगो काढपाक आम्ही त्यांना पण इश्यू किती इश्यू इशू हा फक्त की तिच्यानी हॉटेलात येऊन पिकअप करपाचो ना हो आमचो मुद्दे हा ना क्यू असता आमचो क्यू हा पण थंय तिच्यानी पिकअप करपचे ना तिच्यानी खो वचून पिकअप करपचे पण हॉटेलात जो क्यू सिस्टम हा थंय तिच्यानी येऊ ना तेच न ते वारंवार सांगत येले आणि ज्यांना सीएम सुद्धा पण प्रमोद सावंत झालं पहिली त्यांना मिटिंग झाली गोवा महिल्स मुद्दा आपण वन्स एन्ड वन वर एवर आपण सॉल्व करतो आणि तेल मिडिया त्यांना भीत त्यांनी सांगलेले बाबा गोवा माईल्सचे फक्त ड्रॉपिंग करून येतले रॉपिंग करत सारखे फुललेले पण बाहेर येऊन जेणे दुसरं पण हे दिले वक्तव्य केले त्यांना तेनच्यान हे सगळे मुचे सारखे मॅच झाले असा आणि वचत थं झ पण फायनली सगळ्या न्हू गोव्हर्मेंटा नर गोव्हर्मेंटाचे म्हणा गोव्हर्मेंटा कोणूच घटक नो गर्मेंटा घटक न्हू आम्ही आम्ही ओटर नू आता ते, ना ते ना अप, एक सांग तुम्ही तरी पहिल्यात ते गोवा मायसान सगळे भूमिपुत्र आहात नावा घेवपाक भंय दिसता रोखत मी एफ आय आर हे करता आज म्हाका एक सांग बेच नासतना त्यांना टॅक्सी कोणी दिलो हो। सुद्दां सुद्धा गव्हर्मेंट पहिली इन्लिगल करता मरे आम्ही लिगली तर असून कायदेशीर आसा जाल्यार आमकां तर धंदो करू मेळना इल्लिगलांक तुम्ही दिता यांचं आम्ही कितें म्हणटा बॅच नासतना जेव पण त्यांच्यानी टॅक्सी आणि फॅक्सी दिल्या इवन पेडण्यान पैसे जाल्यार जे पी सी फिसी पोलीस आहात त्यांच्या बायलांच्या नावा तेंच्यांनी खंयचो कायदो जे जो नीज गोयकार भूमिपुत्र आहात त्यांना नीज गोयकाराचा धंदो पण आमचा हा त्यांच्याकडे काय एम्प्लॉयमेंट आम्हाला का दिवस जायना आम्ही सेल्फ एम्प्लॉय म्हणून हे करता तर त्याच्यावर तुम्ही फुडे मारता याचे फुडे किती आनी सो आता मी एसपीक किती मागला एसपीक सांगला आम्ही सगळे किती सांगू नये एसपी अंडरस्टँडिंग झाला त्यांनी सांगला आपण कन्सर्न जर्मनी मनीस आहात त्यांच्याकडे आपण मिटींग करता आणि त्याचे सोल्युशन काढूया म्हणून सांगा तुम्हाला हा आपयतले आपयतले केन्ना ते सांगू ना बाकीचे हे दिवून नाही लेटर दिवून ती लेटर दिल्या उपरांत ते मागीर हे मिटींग थारयतले okay thank you very much